रुपेश धनावडेला खुशखबर आहे, जर आपण बोनस प्लस एक गुण मारला तर आपणास पहिल्या चढाईमध्ये जर आपण बोनस प्लस 1 अर्थात एक खेळाडू बाद प्रत्युत्तर या ठिकाणी मैदानामध्ये आपण पाहतोय आकाश यांना. या ठिकाणी बालसे संघाला खुशखबर आहे, जर आपण या ठिकाणी विजय झाला तर आमदार पाटील यांच्याकडून आपणास किट दिला जाईल याची नोंद मात्र आपण घ्यायची आहे. बक्षिसांची खैरात या ठिकाणी बालसेवा बोर्ली संघावरती या ठिकाणी केली जाते, परंतु तसा खेळ मैदानामध्ये करावा लागेल, कारण मैदानाच्या आतमध्ये ओंकार रोटकर नावाचं वादळ या ठिकाणी आपण पाहतोय चढाईसाठी ओंकार रोटकर. पुन्हा एकदा आणि या ठिकाणी यश संपादन केलंय ओंकार रोटकर. आता मात्र त्या ठिकाणी यश संपादन करताना आपल्या संघासाठी, परंतु त्याला प्रत्युत्तर प्रथमेश धुवाळ मैदानामध्ये आपण पाहतोय. शांतरित्या मैदानामध्ये या ठिकाणी चढाई करतायत प्रथमेश, परंतु त्यांना या ठिकाणी अगदी संयमी खेळी मैदानामध्ये करावी लागेल, कारण आता या ठिकाणी सामन्याला सुरुवात झाली आहे, परंतु त्या ठिकाणी अजूनही खेळ मैदानामध्ये शिल्लक आहे. मैदानामध्ये आपण पाहिलं होतं दोन संघांमध्ये चुरस, बाल सेवा बोर्ली पंचतन अपक्ष संघ त्या ठिकाणी गावदेवी रायडर्स वडवली. एकाच तालुक्यातील हे दोन संघ मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु इथे मात्र सलग दुसऱ्या चढाईमध्ये यश संपादन केलंय ओंकार रोटकर यानं. तर धोक्याची घंटा खुशखबर आहे, तर आपण एक गुण मारला तर सुजय शिसतकर यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक आहे. बाबू डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करता येते मैदानाच्या आतमध्ये त्या ठिकाणी आपण पाहतोय, परंतु इथे मात्र वाऱ्यासारखा वेग तुम्हाला देखील वाढवावा लागेल आणि इथे मात्र आणि या ठिकाणी ही खेळाडू वृत्ती मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. थोडीशी चूकभूल झाली, परंतु खेळाडू त्या ठिकाणी सांगितलं की रेडर सुद्धा बाद आहे आणि डिफेंडर सुद्धा बाद आहे. प्रज्योत गाणेकर याचकडून आमच्या मंडळाला 2000 रुपयाची देणगी आली. मंडळ आपला अत्यंत अत्यंत आभारी आहे, धन्यवाद.
चढाईसाठी आपण पाहतोय अमोल रोटकर मैदानामध्ये. अमोल रोटकर नावाचं वादळ मैदानाच्या आत आपल्याला पाहायला मिळतंय, कारण इथे मात्र बालसेवा संघाला वेग वाढवावा लागेल. थोडंसंच गुणाची त्या ठिकाणी पिछाडी आहे, परंतु सामन्याला आत्ताच सुरुवात झाली आहे. आपण पाहिला तर सेमीफायनलच्या सामन्यामध्ये अगदी शेवटच्या क्षणामध्ये त्या ठिकाणी पलटवार मैदानामध्ये पाहायला मिळाला बालसेवा संघाकडनं. मित्रांनो, संघर्षाशिवाय कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी सोपी नाही आहे. मैदानामध्ये तुम्हाला संघर्ष करावा लागेल, आयुष्यामध्ये देखील तुम्हाला संघर्ष करावा लागेल. तर दिवस नक्कीच आपला उजळेल, परंतु या ठिकाणी मात्र दोन्ही संघ संघर्ष करताना पाहायला मिळत आहेत. अमोल रोटकर डाव्या कोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी अगदी खोलवरती चढाई मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय अमोल यांच्याकडनं, परंतु पाहूया त्यांना प्रत्युत्तर त्या ठिकाणी कोण असेल. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं तर प्रत्युत्तर प्रज्योत काय रणनीती असेल आणि थर्ड रेडवरती त्या ठिकाणी खेळवण्याचा निश्चितच प्रयत्न असेल. 5 खेळाडूंचा क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी आणि आमंत्रण केले ते म्हणजेच सुदर्शन रोटकर यांना. मैदानामध्ये आपण पाहतोय डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवरती चढाई आणि आता मात्र सुदर्शन रोटकर यांचा वादळ रोखले गेले आणि मैदानामध्ये थर्ड रेड धोक्याची घंटा आणि हा चढाईपट्टू मैदानामध्ये आपण पाहतोय. मूर्ती लहान कीर्ती महान आपण पाहिलं गेलं तर आज खेळाडू ज्यांनी महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व केलं, निश्चितच आटापाटा या संघाकडे महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व केलं ते म्हणजेच आणि इथे मात्र बाद व्हावं लागलं. बालसेवा संघाचं वादळ आता मात्र रोखलं गेलं, परंतु त्यांना प्रत्युत्तर ओंकार रोटकर. सामना जिंकायचा असेल तर ओंकार रोटकर हा वादळ मात्र तुम्हाला रोखावं लागेल मैदानामध्ये. हो हो, चपळ पहा चढाईपटूचे, चांगली झेप घेतली, चांगला फुटबॉल मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आणि निश्चितच कबड्डी म्हणजे रायगडची पंढरी आणि कबड्डी म्हणजे खंडोबाची जेजुरी, कबड्डी म्हणजे तलवारीचं धार आणि कबड्डी म्हणजे छातीवरचा वार. आणि इथे मात्र तुम्हाला वार करावा लागेल, वाऱ्यासारखा वेग तुम्हाला देखील वाढवावा लागेल. आणि आता मात्र रिक्त हस्ते मागं परतले, टाइम आउट घेतला जातोय. त्या ठिकाणी आपण पाहिलं तर मैदानाच्या आतमध्ये त्या ठिकाणी थोडंसं त्या ठिकाणी खेळामध्ये बदल केला जातोय, एक खेळाडू चेंज केला जातोय. सुदर्शन मात्र आपण पाहिलं तर प्रत्येक सुदर्शन बाहेर गेलेत, त्यांच्या जागा सामन्यासाठी मैदानामध्ये दुसरा खेळाडू आपण पाहिलात गेला तर जर्सी क्रमांक 12, 6 बाहेर 12 इन. परंतु यांना प्रत्युत्तर या ठिकाणी मैदानामध्ये ओमकार रोटकर. आपल्याला जिंकायचं असेल तर ओमकार रोटकर नावाचं वादळ मात्र रोखावं लागेल. आणि इथे मात्र ओमकार रोटकर नावाचं वादळ रोखलं गेले. एक गुण प्राप्त करून दिला बालसेवा संघाला. चांगला फुटवर्क मैदानामध्ये चांगली खेळी प्रथमेश यांच्याकडे साकारताना पाहायला मिळाली. सामना अजूनही त्या ठिकाणी अटीतटीकडे वळत चालला आहे. एक तेरी तो एक मेरी असाच सामना मैदानामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय. चांगला खेळ मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओमकार रोटकर. खेळाडूंनो, मनात असाच आणू नका की मी गेम चेंजर आहे, माझ्यामुळे माझी टीम आहे, हा तुमचा गर्व आहे. कारण आज टीममुळे तुम्ही आहात हे लक्षात असू द्या. कारण वाईट वेळेस सुद्धा टीम तुम्हाला पाठीशी घालते. मित्रांनो, ज्या वेळेला आपला आउट पॅच बॅड पॅच असतो त्यावेळेला आपल्याला संघ आपल्या पाठीशी घालत असतो आणि ज्या वेळेला आपण ज्यावेळेला खेळामधून कमबॅक करत असतो त्यावेळेला मात्र हाच रसिक वर्ग आपल्याला डोक्यावरती उचलून धरतो आणि ज्या वेळेला आपला खेळ खराब होतो त्यावेळेला मात्र हाच रसिक वर्ग डोक्यावर खाली सुद्धा आपटतो. म्हणून या खेळामध्ये या ठिकाणी खेळ असा करा त्या ठिकाणी आपल्याला संघर्ष मैदानाच्या आतमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला देखील करावा लागेल. थर्ड रेड धोक्याची घंटा यश संपादन करावं लागेल, गुण संपादन करावं लागेल. प्रथमेश मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. उजव्या कोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी चढाई असेल प्रथमेश यांची. मैदानामध्ये जर आपण पाहिलं तर यश संपादन तुम्हाला देखील करावं लागेल, कारण आपला संघ त्या ठिकाणी एकाशा गुणांनी पिछाडीवरती आहे. परंतु या ठिकाणी चांगला प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये, चांगला खेळ, चांगलं क्षेत्ररक्षण मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि मैदानामध्ये अमोल रोटकर नावाचं वादळ त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. तुम्हाला जिंकायचं असेल तर तशी खेळी सुद्धा करावी लागेल.
त्या ठिकाणी दोन्ही संघाच्या खेळाडूंना त्या ठिकाणी खुशखबर असेल, जर आपण एकाच चढाईमध्ये दोन खेळाडू बाद केला तर शंकर कानू धुमाळ यासकडून 200 रुपयाचा पारितोषिक दिला जाईल, याची मात्र नोंद घ्यायची आहे. आणि या ठिकाणी खुशखबर आहे खेळाडूसाठी, परंतु या ठिकाणी अमोल रोटकर थर्ड रेडसाठी आलेत. मैदानाच्या आतमध्ये किती गुण प्राप्त करता येते, कारण या ठिकाणी हे चांगला खेळ आणि इथे मात्र अमोल रोटकर नावाचे वादळ रोखलं गेले. आपण पाहतोय चढाई मार्फत प्रज्योत यांची चढाई, प्रदीप यांची चढाई मैदानामध्ये. चांगला खेळ बालसेवा बोर्ली संघाकडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. प्रदीप रिक्त असता मागे परतला आहे, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा 5 खेळाडूंच्या रणक्षेत्रामध्ये आमंत्रण केलंय ते म्हणजेच ओंकार याला, परंतु ओंकार या ठिकाणी रिक्त असता मागे परतला. श्रवण याला गुण संपादन करावं लागेल, यश संपादन करावं लागेल. आणि इथे मात्र यश संपादन केले, गुण संपादन केले श्रवण याने, इथे मात्र गुण प्राप्त केले. आणि आता आमंत्रित केले चढाईसाठी आपण पाहतोय ओंकार रोटकर याची चढाई मैदानामध्ये आपण पाहतोय. तर सामना जिंकायचा असेल तर ओंकार नावाचं वादळ मात्र तुम्हाला रोखावं लागेल. चढाईसाठी पुन्हा एकदा प्रदीप पांगारे, परंतु चांगला खेळ मैदानामध्ये पलटवार आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक तेरी तो एक मेरी असाच काहीसा खेळ मैदानाच्या आतमध्ये रंगताना पाहायला मिळतोय. बालसेवा बोर्ली अपक्ष संघ त्या ठिकाणी गावदेवी रेडर्स वडवली संघ मैदानामध्ये आपण चांगला खेळ या ठिकाणी अंतिम सामना अगदी शांतरित्या या ठिकाणी खेळला जातोय, परंतु शेवटच्या काही क्षणामध्ये नक्कीच काहीतरी उलटा पालट मैदानामध्ये पाहायला मिळेल. थर्ड रेड धोक्याची घंटा आणि इथे मात्र ओंकार तुम्हाला या ठिकाणी यश प्राप्त करावे लागेल. जर यश प्राप्त केलं नाही तर आपल्याला देखील बाद व्हावं लागेल. परंतु या ठिकाणी ओंकार एक चांगला चढाईपटू अष्टपैलू खेळाडू रेडर्स संघाकडनं आपण पाहत आलोय. चांगली खेळी त्यांच्याकडनं देखील पाहिली, परंतु बोनस गुण मारण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये आणि इथे मात्र ओंकार नावाचं वादळ रोखलं गेलं. आणि हा टाळ्या सांगतायत की हा सामना नक्कीच एक झुंज देते. गावदेवी रेडर्स प्रदीप पांगारे यांची चढाई. सामना आता इथे मात्र समान गुणावरती थांबला गेलाय. आणि चांगला खेळ साकारताना पाहायला मिळत आहेत प्रदीप.
आणि जर्सी क्रमांक 8 मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं गेलं तर या ठिकाणी रिक्त असं ते देखील मागे परतले. आणि मी म्हटलं होतं खेळाडू तुम्ही मनात असंच आणू नका की मी गेम चेंजर आहे, आज माझ्यामुळे माझी टीम आहे, हा तुमचा गर्व आहे, कारण आज टीममुळे तुम्ही आहात हे विसरू नका, कारण वाईट वेळेस सुद्धा तुम्हाला टीम पाठीशी घालते. आणि या ठिकाणी चांगला खेळ मैदानाच्या आतमध्ये या ठिकाणी सजताना पाहायला मिळतो. बालसेवा बोर्ली अपक्ष संघ, गावदेवी रेडर्स वडवली संघ, दोन संघांच्या दरम्यान या ठिकाणी सामना मैदानामध्ये या ठिकाणी टाइम आउट घेतला जातोय. रेडर्स वडवली संघासारखा एक मजबूत संघ त्या ठिकाणी आपण पाहतोय, परंतु जर्सी क्रमांक 8 सलग दुसरी चढाई मैदानामध्ये आपण पाहिलं गेलं ते देखील रिक्त असते मागे परतले जात आहेत, परंतु त्यांना मात्र या ठिकाणी गुण संपादन करावं लागेल, यश संपादन करावं लागेल. श्रवण यांची चढाई मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय आणि इथे मात्र वाऱ्यासारखा वेग श्रवण तुम्हाला देखील वाढवावा लागेल, परंतु श्रवण स्वतः बाद झालेत. मैदानामध्ये आपण पाहिलं गेलं तर रेड धोक्याची घंटा आणि इथे मात्र आमंत्रण केलं आहे. 6 खेळाडूंच्या रणक्षेत्रामध्ये आपण पाहिलं तर अमोल यांना मैदानाच्या आतमध्ये बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु त्या प्रयत्नाला या ठिकाणी यश मिळतं का? त्या ठिकाणी पंच आहे तर तैनात मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं गेलं तर साहिल गाणेकर, मुकेश धुमाळ आणि मुकेश धुमाळ यांच्याकडे आपण पाहिलं गेलं तर बोनस गुण त्या ठिकाणी अपील मात्र या ठिकाणी यशस्वी ठरले, बोनस गुण त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि चढाई मार्फत प्रथमेश मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. अतिशय चांगली खेळी मैदानामध्ये आपण पाहिलं गेलं तर प्रथमेश यांच्याकडनं, परंतु अजूनही बराचसा वेळ मैदानाच्या आतमध्ये शिल्लक आहे. त्या ठिकाणी आपण पाहत आलोय रिक्त असता ते देखील त्या ठिकाणी मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर असेल. मैदानामध्ये आपण पाहिलं गेलं तर अमोल रोटकर बोनस गुण मारण्यासाठी त्या ठिकाणी त्यांचा प्रयत्न होता, परंतु त्या प्रयत्नासाठी पाहूया किती पराकाष्ठा कराव्या लागतील. आणि आता मात्र अमोल रोटकर यांचा वादळ रोखले गेले. खूप चांगला पकडीचा खेळ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. चांगला सामना मैदानाच्या आतमध्ये अजूनही त्या ठिकाणी शांतता आहे. दोन्ही संघाकडनं या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर अजूनही त्या ठिकाणी कोणताही संघ त्या ठिकाणी खोलवरती जाण्याचा प्रयत्न करत नाही आहे. गुणांची पराकाष्ठा अजूनही त्या ठिकाणी पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये त्या ठिकाणी गावदेवी रेडर्स वडवली ते देखील करतायत, परंतु या ठिकाणी अपक्ष संघ बालसेवा बोर्ली संघ देखील आहे.
आणि चढाईसाठी पुन्हा एकदा प्रथमेश धुमाळ.
ए थर्डला कशाला पाठवतो श्रवण? ह्याला कशाला पाठवतो?
चला, मागे यायचं आहे.
ए, ह्याला पाठवू नका. शिट्टी आहे का नाही?
तो बाद झाला होता थर्ड रेडला आणि त्याच्यानंतर आता या ठिकाणी आपण पाहिलं तरी सेकंड रेड असेल. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं तर पहिली चढाई आपण पाहिली प्रदीप यांची आणि दुसरी चढाई आपण पाहतो प्रथमेश.
ए समीर. ए समीर. थर्ड रेडला त्याला नको पाठवू याला.
चढाईसाठी आपण पाहिलं तर प्रथमेश धुमाळ.
याला पाठवू नको थर्ड रेडला.
शांतरित्या खेळ मैदानाच्या आतमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि या ठिकाणी पुन्हा एकदा वारंवार चढाया या ठिकाणी थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न नक्कीच असेल मैदानाच्या आतमध्ये. त्या ठिकाणी आपण पाहिलं तर थर्ड रेड धोक्याची घंटा आणि इथे मात्र यश संपादन करावा लागेल आणि बाबू याच वादळ रोखलं गेलंय. त्यांना प्रत्युत्तर सुदर्शन रोटकर. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय सुदर्शन रोटकर यांची खेळी. थर्ड रेड धोक्याची घंटा मैदानाच्या आतमध्ये त्या ठिकाणी आपण पाहतोय. पुन्हा गुण संपादन करावं लागेल, यश संपादन करावं लागेल, कारण आपणास थर्ड रेड साठी आमंत्रित केलंय. कारण इथे मात्र
पहिला बोनस आहे, पहिला बोनस आहे.
चला, पंच आहे त्या ठिकाणी, पंच योग्य तो निर्णय त्या ठिकाणी देतील. चला, सामन्याला या ठिकाणी होते सुरुवात. 5 मिनिटे. गावदेवी रेडर्स 10 गुण, बालसेवा बोर्ली 8 गुण. नाम मात्र 2 गुणाची आघाडी गावदेवी रेडर्स वडवली संघाकडे आहे. परंतु पिछाडी आघाडीमध्ये बदलायची असेल तर आता मात्र बालसेवा संघाला वेग वाढवावा लागेल. 7 खेळाडूंच्या रणक्षेत्रामध्ये त्या ठिकाणी चढाईपटू मैदानाच्या आतमध्ये जर्सी क्रमांक 8 शांतरित्या चढाई करतील. आपला संघ बऱ्याचशा गुणाने आघाडीवरती आहे याची जाणीवपूर्वक चढाई मैदानाच्या आतमध्ये त्या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत.
आणि चढाईसाठी आपण पाहतोय सिद्धेश रोटकर यांना.
हे प्रथम नको ह्याला.
आणि आता मात्र थर्ड रेड, धोक्याची घंटा.
हे ह्याला नको पाडतो रे.
आता मात्र गुण संपादन करावं लागेल, यश संपादन करावं लागेल. सामना संपण्यासाठी 4 मिनिटं शिल्लक आहेत मैदानाच्या आतमध्ये, परंतु प्रथमेश यांना त्या ठिकाणी थोडीशी दुखापत होते. थर्ड रेड दुवा डायरेक्ट साठी आमंत्रण केलंय जर्सी क्रमांक 3 आणि अजूनही सामना त्या ठिकाणी थोडीशाच गुणांची आघाडी आहे, परंतु इथे मात्र चांगला खेळ बालसेवा बोर्ली संघाला देखील करावा लागेल, कारण आता इथे मात्र वादळ रोखलं गेले आणि या टाळ्या सांगतायत की आम्ही देखील या सामन्यामध्ये बदल करू, आम्ही देखील या सामन्यामध्ये. आणि इथे मात्र मैदानामध्ये या ठिकाणी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 3 समीर पांगार यांची चढाई. यांचा पुरा असा हा खेळाडू मैदानामध्ये या ठिकाणी आपण पाहतोय, परंतु आपला संघ काहीशा गुणाने पिछाडीवरती आहे. पिछाडी आघाडीमध्ये बदलायची असेल तर आता मात्र वेग वाढवावा लागेल. सामना संपायला शेवटची चढाईसाठी आपण पाहतोय ओंकार रोटकर यांची चढाई. सामना संपण्यासाठी काही क्षण या ठिकाणी शिल्लक आहेत, परंतु अजूनही सामना त्या ठिकाणी आपल्याला रोमहर्षता वाढवताना पाहायला मिळणार आहे. काहीशाच गुणाची आघाडी मैदानामध्ये आपण पाहतोय या ठिकाणी, परंतु तीच आघाडी या ठिकाणी भरून काढायची असेल तर बालसेवा संघाला आता मात्र मैदानामध्ये संघर्ष करावा लागेल. आणि पुन्हा एकदा चढाईसाठी प्रदीप यांची चढाई मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. पुन्हा एकदा ओंकार रोटकर यांची चढाई मैदानाच्या आतमध्ये. 4 विरुद्ध 7 असा हा खेळ मैदानामध्ये रंगताना पाहायला मिळतो, परंतु काहीशा गुणाचीच त्या ठिकाणी आघाडी मैदानामध्ये आपण पाहिलं गेलं तर गावदेवी रायडर्स वडवली या संघाची आहे. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे, काही क्षण शिल्लक आहेत, परंतु मित्रांनो हे कबड्डी आहे, अगदी शेवटच्या चढाईपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी हा येतो सामना, परंतु या ठिकाणी थर्ड रेड, धोक्याची घंटा आणि आता मात्र गुण मारण्याचा प्रयत्न होता, परंतु वादळ रोखले गेले. हाय व्होल्टेज सामना आपण पाहतोय ओंकार नाही, परंतु अमोल रोटकर याची चढाई मैदानामध्ये, धोक्याची घंटा आणि इथे मात्र यश संपादन करावं लागेल, गुण संपादन करावं लागेल, कारण सामना मजबूत स्थितीमध्ये जाऊन पोहोचलाय आणि इथे मात्र आपल्या संघासाठी धावून आलाय बाबू. आता मात्र संघासाठी धावून आलाय. काही क्षण शिल्लक, सामन्याला उत्कंठा वाढली गेली, परंतु वादळ गेलाय.
त्याला कशाला पाठवतोय?
प्रथमेश हा मात्र बाद झालाय. अजूनही मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय, सामना संपायला शेवटचा क्षण शिल्लक. या ठिकाणी काय उलट फेर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. चांगला खेळ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाला, तो म्हणजे गावदेवी रेडर्स आणि एक कडवी झुंज देताना त्या ठिकाणी बालसेवा बोर्ली पंचतन संघ. एक चांगली झुंज, कडवी झुंज देताना गावदेवी रेडर्स संघाला, परंतु अजूनही सामना संपलेला नाही. त्या ठिकाणी आपल्याला इथे मात्र बदल घडून आणावा लागेल, यश संपादन करावं लागेल, गुण संपादन करावं लागेल, गुणांची पराकाष्ठा करावी लागेल, खेळामध्ये उलट फेर करावी लागेल, कारण आता मात्र सामना मजबूत स्थितीमध्ये जाऊन पोहोचलाय. गुणाची कमाई आता मात्र करावी लागेल, यश संपादन करावं लागेल आणि आता मात्र वादळ रोखलं गेलंय आणि या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्फत ओंकार रेतकर. निश्चितच शेवटची चढाई असेल काही पाहणे देखील रोमहर्षक असेल आणि अतिशय चांगला खेळ, कडवी झुंज देताना बालसेवा बोर्ली पंचतन मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं तर चांगला खेळ मैदानामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. बालसेवा बोर्ली पंचतन अपक्ष संघ, त्या ठिकाणी गावदेवी रेडर्स वडवली संघ. काय खेळी मैदानामध्ये! सामना संपलाय. या स्पर्धेचा अंतिम विजयी संघ गावदेवी रेडर्स वडवली.